गरीबाच्या ताटातली भाकर हिसकून घेणारा दुष्ट आहे आणि न्यायानं वाटप करणारा देव आहे. विठाला विठाला. दुष्ट कुणाला म्हणायचं महाराज? नीट साधी सोपी व्याख्या आहे. परपीडा. सोप्या भाषेत सांगू का? कंसाचं चरित्र काय? का कंसाला दुष्ट म्हटलं गेलं? काय कारण आहे? का औरंगजेबाला दुष्ट म्हटलं गेलं? कारण आहे महाराज, कारणाशिवाय कुणी बोलत नाही. काय केलं कंसानं आणि काय केलं भगवंतानं? का देव म्हटले भगवान श्रीकृष्णाला? का आनंद झाला? का त्याला चळकाप सुटला? साध आहे. कृष्ण कंस आहे ना, कंस कंस हिसकावणारा होता. कंस काय करीत होता? हिसकून घेत होता. हिसकून काय काय हिसकून घेत होता? दही, दूध, तूप, लोणी. म्हणजे चांगला ताक नाही हिसकून घेतलं तिने. अय ताक घेतलं का? ताक म्हणले तक्र शिक्षा मान आणि दूध घा म्हणे नारायण. आता ते लय वेगळे सांगायला महाराज. हिसकावणारे जे असतात ते दुष्ट असतात, नेहमी दुष्ट. आणि मग देव कोण? तर देणारा देव, वाटप करणारा देव, समानतेनं देणारा देव. माझ्या भगवंतानं काय केलं? का कृष्णाला देव म्हटलं गेलं? साधं सोपं सूत्रबद्ध आपण लक्षात घेऊ. का देव म्हटलं कृष्णाला? तर कृष्णाने काय केलं? ज्यावेळेस काल्याचा प्रसंग तुमचा आता तीन चार दिवसांनी काला होईल, त्यावेळेस महाराज वर्णन करतील, सांगतील. देवानं ज्यावेळेस काला एकत्र केला, जो काला वैकुंठात सुद्धा दुर्लभ आहे. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ विशेष तो लाभ संत संगे. संताच्या संगतीत असलेला जो काला केला, कुणाला पहिला दिला हो? ब्रह्मदेवाला दिला का? त्याला तर वाकुल्या दाखवायला लावल्या. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका. ए त्याला दिला सुद्धा नाही. कोणाला दिला आधी? तर देवानं काय केलं? देवानं जे गरीब होते, जे दीन होते, जे दुबळे होते, जे भाविक होते, जे अनाथ होते, जे वंचित होते, जे शोषित होते, जे पीडित होते, त्यांना आधी जवळ घेतलं. ज्यांना कोणी नाही. देवाचं काम काय? न्याय म्हणजे काय? जस्टिफिकेशन म्हणजे काय? तर आधी कुणाला जवळ घेतलं? महाराजांना वाटलं आता आपण कीर्तन करतो, मग देवाचं ना आपलं लय चांगलं आहे. मग महाराज उभा राहिले काला घ्यायला. ती काढ सांगतोय मी, झालं नाही. हा, देवाने काठीच काढले. वय मागा म्हणले, आधी कोणाला दिलं? आधी भोळ्यांना दिलं, आधी भाविकांना दिलं. हा, ज्यांना गरज आहे त्यांना दिलं. तो देव आहे. सोप्या भाषेत सांगू का अजून? गरीबाच्या ताटातली भाकर हिसकून घेणारा दुष्ट आहे आणि न्यायानं वाटप करणारा देव आहे. विठाला विठाला. आणि न्यायानं वाटप करणारा देव आहे. विठाला विठाला.
आणि मग मग त्या.